तर नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या ब्लॉगिंगमध्ये. तर आज हिंदवीने खूपच मज्जा केली. असंच गेली होती शेजाऱ्याच्या घरी आणि त्यांना सहजच म्हणले आज माझा बर्थडे आहे आणि आहे ते आहे म्हटली. घरी आल्यानंतर नवीन ड्रेस घाल असं तसं बोलायला लागली. मग आम्हाला वाटलं मज्जाच करते, तर घ्या की, ती गावभर सांगून आलेली होती बर्थडे आहे म्हणून. मग झालं काय, नवीन ड्रेस घाल, गळ्यातलं घाल, कानातलं घाल, तिचं चालूच होतं. ती काय मॅडम पुन्हा नटवलं बरं का तिला. मग कसं बसं आम्ही म्हटलं जाऊ द्या केक आणून तिचं बर्थडे करावं. तर इथं लोणचं होतं, लोणचं हे लिंबाचं होतं. तर सो मध्येच हे एक टॉपिक निघाला म्हणून तुम्हाला दाखवलं. तर बघा तिने नवीन ड्रेस घातला, मला गोलूला कसं तरी होतं, लगेच गोलूने पण घातला. आणि गोलूला काय वाटतं की बाबा नवीन ड्रेस घातलं की लगेच येड्यागत करते. आता तुम्ही बघू शकताय तिला काय वाटत होतं की, आणि तसं पण तिच्या मोठ्या बहिणीनं चांगला ड्रेस चांगलं तिनं नटली की हिला काय होतं काय माहिती, हिला पण नटायचं असतं. लगेच आईने काय केलं, तिनं बाजार आमटी करण्यासाठी डाळ शिजू घातल्या, 3 प्रकारच्या डाळी होत्या. मग हिंदवीला पोझिशन दे म्हणत होतो आम्ही फोटो काढण्यासाठी. तर बघा तिनं कशा प्रकारे पोझिशन देत होती आणि आम्हाला काही कॅमेरा नीट पकडताच आला नाही, नाहीतर तिनं खूप छान पोझिशन देत होती खरं तर. तर मग काय, माझे शेतातून आजोबा आले होते, त्यांनी जामून घेऊन आले. झालं मग ती त्यांना पण म्हणाले आज माझा बर्थडे आहे. तर मग ते पण असं मज्जा म्हणून म्हटले की बघ मी सुद्धा तुझ्यासाठी जामूनच आणल्यात, तुझा बर्थडे आहे म्हणून. तर तिने पण एक घास खाल्ला, कारण तिला असं गोड आवडतच नाही, एकच घास खाल्ला आणि बास म्हणली. मग काय मॅडम छान आहे म्हणून रिॲक्शन देत होत्या. लगेच त्यांनी टोपण पण लावून घेतलं डब्याचं. आणि तर काय झालं, आमचा गोलू झोपलाच आणि केक आला नंतर ना. मग केक आल्यानंतर बसायचं खुर्चीवर, ते चालूच होतं. हिंदवीला तर आम्ही दाब देऊन बसवलं होतं, कारण हिंदवी केकला सारखा हात लावायची. औक्षण करण्यासाठी ताट तर तयार केलं होतं, पण त्यात काय सोनं वगैरे आम्ही ठेवलं नाही, कारण एक तर असं वाटत होतं की खोटा खोटा बर्थडे करतोय. आणि हिचा बर्थडे खरं तर 9 सप्टेंबरला असतो, पण खरं तर तिचं मन राखण्यासाठी काय माहीत कुठून लेकरं असं बघून येतात आणि अचानक येऊन घरी म्हणतात की बर्थडे कर, असंच कर, तसंच कर, आणि त्यांच्या फरमाईश करावंच लागते त्या. आणि मग काय मॅडमला आजीला तिच्या म्हणजे तिच्या आजीने ओवाळून घेतलं. आणि बघा मॅडमने आधीच पेढे कुरतडून ठेवलं होतं तिनं, म्हणजे आधीच खाल्लेले होते पेढे. तिला काय दम निघत नव्हता, तिची गडबड होती की केक कधी कट करायचा. मग झालं काय, तिचं झालं हे करून, मग ह्यानी लावली, म्हणजे ते जे जळते ना ती लावली. अचानक हिंदवी घाबरलीच बरं का खरं तर. आणि तिनं केक कापायचं तर डायरेक्ट टाळ्याच वाजवत होती. मग काय तिची आजी गेली समोर केक कापण्यासाठी.
तर मग बघा तुम्ही, आणि एवढी मोठी ब्लॉगिंग आहे, काय बोलावं काय नाही हे सुचत नाही, थोडं घ्या समजून काय चूक झाली तर. आणि बघा तुम्ही, हिंदवीला खूप छान वाटलं. आणि आम्ही काय केलं, आमच्या आम्ही 3-4 जणच होतो घरातलेच. मग आम्ही गिराकांनाही समोर थांबवून घेतलं, दुकानातच बड्डे केला तिचा. आणि जे 4-5 जे म्हणजे दुकानासमोर गिरायक आले होते त्यांना थांबवून घेतलं बरं का. खरं तर आता तुम्हाला मी मोहरं दाखवेनच, ते आहेतच. हे बघा, हे तर थांबवून घेतलं होतं आम्ही त्यांना. तर झालं काय मग हळूहळू गोलूचा पण आवाज यायला लागला झोपेतून उठल्याला. तर हिंदवीनं आमच्या त्या केकवरील फुलपाखरू पण सोडलं नाही, त्याला खातच होती. तर गोलू फायनली झोपेतून उठला. गोलू रडतच उठते म्हणा. मग काय, मग मॅडमचा चेहरा बघा बघण्यासारखा झालता. मग नंतर ना गोलूनं चेक केलं, केक वगैरे दिसायला लागला. मग गोलूला काय दम निघेना. गोलू मग तिला दे दे म्हणत म्हणत होता बरं का, पण तिची झोप झाली होती चांगली. तिच्या बघा जांभळ्या कशा चालू होत्या. मग तिने उतरली खाली फायनली. मी पण केक घेतला, खाल्ला आणि खूप छान लागतो केक, आमच्याच गावातून मिळतो. मग त्यांना मॅगी खायची होती दोघींना पण, मग मॅगी केली. कोथिंबीर नव्हती, मग म्हणजे सापडलीच नाही. नंतर सापडल्यानंतर वरूनच थोडीफार टाकली मी कोथिंबीर. तर मग काय त्या मॅडमना दिला की खायला मॅगी वगैरे. मग मॅगी खाताना हे म्याऊ आलं होतं आमचं, त्याला वाटायचं की हे असलं काय आहे लांबकं लांबकं, ते सारखं त्यालाच बघत होतं आणि खूप वेळ बसलं होतं हे तिथंच बघत. तर मग हे आईने केलेली फायनली बाजार आमटी आणि भाकरी आणि कांदा होता, मी काय यात दाखवलेला नाही. तर माझी ब्लॉगिंग कशी वाटली हे तुम्ही प्लीज मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि बाय सगळ्यांना.